नमस्कार कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्व कास्तकार बांधवांचे मी उदय लाड आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर आता करतो मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. तर बघा कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की पंधरा मार्च नंतर देशांतर्गत बाजारामध्ये आता शंभर टक्के वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार हो. सध्याच्या कंडिशन्सचा हा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की पंधरा मार्च नंतर देशांतर्गत बाजारामध्ये आता शंभर टक्के वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार भाव. हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला देशातील सामान्य कास्तकार बांधवाच्या कंडिशनला विचारायला लागलाय की पंधरा मार्च नंतर देशांतर्गत बाजारामध्ये आता शंभर टक्के वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार हो. जर या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नास आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एकदा लाईक करा. इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी नक्की व्हिडिओला एकदा शेअर करा आणि सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की पंधरा मार्च नंतर देशांतर्गत बाजारामध्ये आता शंभर टक्के वाढणार सोयाबीनचा बाजारभाव. जर या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नास आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर उत्तर, तर सध्या देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कशी आहे सोयाबीनची बाजारभाव पातळी, सध्या देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कशी आहे सोयाबीनची मागणी पुरवठ्याची स्थिती व या सर्वांचा पंधरा तारखेनंतर सोयाबीनच्या बाजारावरती कशा पद्धतीनं परिणाम होईल की ज्या परिणामामुळे मग पंधरा मार्च नंतर सोयाबीनचा बाजारभाव हा आपल्याला वाढताना दिसेल अथवा नाही, हा सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचं चला आता जाणून घेऊया सविस्तर व अचूक उत्तर.
सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये असणारी बाजारभाव पातळी ही छत्तीसशे पासून अडतीसशेच्या दरम्यान आहे. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये बाजारभाव पातळी ही दहा डॉलरपासून तर दहा पॉईंट पंचवीस डॉलर प्रति बुशेलच्या दरम्यान आहे. पण आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव प्रचंड वाढणार अथवा घटणार अशी कोणतीही सिम्पटम्स दिसत नाहीत. याचा अर्थ आंतरराष्ट्रीय बाजारामुळे देशातील बाजारात सोयाबीनचा बाजारभाव हा पंधरा मार्च नंतर वाढताना पण दिसणार नाही आणि घटताना पण दिसणार नाही. म्हणजे जे काही घडू शकते तर ते देशांतर्गत घडणाऱ्या कारकांमुळं. मग खरंच देशामध्ये असं कोणतं कारण आहे का की ज्याच्यामुळे पंधरा मार्च नंतर देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के वाढू शकतो सोयाबीनचा बाजारभाव? चला या शेवटच्या प्रश्नाचं आता जाणून घेऊयात उत्तर. तर बघा कास्तकार बांधवांनो, देशांतर्गत बाजारामध्ये बाजारभाव पातळी अत्यंत खाली आहे. हा एक त्या ठिकाणी पॉझिटिव्ह पॉईंट, म्हणजे याच्यापेक्षा खाली बाजारभाव काही जाऊ शकत नाही, याच्यामुळे वाढ होण्याची शक्यता. आणि दुसरीकडे चीन हा आपल्याकडून मोठ्या प्रमाणात सोयाबीनची खरेदी व सोयाबीनची खरेदी करताना दिसू शकतो, कारण अमेरिकेसोबत त्याचं टॅरिफ वॉर चालू आहे. आता याच्यामुळं काय होणार की भविष्यामध्ये आपल्या सोयाबीनला उठाव मिळाला की आपोआप सोयाबीनचा बाजारभाव वाढायला सुरू होईल आणि याच्यामुळे कुठंतरी बाजारभाव हा पंधरा तारखेनंतर थोड्याफार प्रमाणात वाढला तर आश्चर्य वाटायला नको. पण तुम्हाला सांगतो, बाजारभाव पातळी ही चार हजारापर्यंत पोहोचेल, पण त्याच्या वर जाईल याची काही शक्यता वाटत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये भविष्य हे फार उज्ज्वल नसल्यामुळे चार हजाराच्या आसपास बाजारभाव मिळाला तर आपण इथं विक्री करायला पाहिजे सोयाबीनची आणि ओरिजिनल पावती घ्यायला पाहिजे आणि भावांतर योजनेचा लाभ होईल. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की बा सरकार पुन्हा एकदा हमी भावावरती सोयाबीनची खरेदी सुरू करेल अशी काही शक्यता नाही आणि त्याच्यामुळं आपण मिळतोय तो बाजारभाव जर एकोणचाळीसशे चार हजार मिळत असेल तर इथे विक्री करून मोकळं व्हावं हीच आपणास कळकळीची विनंती. भविष्यात देशातील बाजारात आता सोयाबीनचा बाजारभाव हा कशा पद्धतीने राहणार याच्याबद्दल अधिक व अचूक माहिती जर जाणून घ्यायची असेल तर पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओ मला वाटते आवडलाच असेल लाईक करा, इतर कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी उदय लाड आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर नेहमी मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.